नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपला बोकड विकलेला आहे, त्याच्यासोबत आणखी चार शेळ्या होत्या, चार शेळ्या पण विकलेल्या आहेत. सॉरी, तीन शेळ्या आणि एक बोकड, चार नग विकलेले आहेत. पाट घरी आहे का घरी आहे, जे लाईव्ह बघतात त्यांना माहिती आहे. बाकी चला तर मग सांगतो आता बोकड कसा दिला, काय दिला. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. थोडीशी फार्मची माहिती देतो. आता रात्री मित्रांनो या ठिकाणी आपल्याला भरती टाकायची होती, पण ट्रॅक्टर वगैरे काही आले नाही, त्याच्यामुळं आता भरती टाकायचं काम लांबलेलं आहे. फार्म वगैरे दाखव. चाल इकडे चाल, आली, चाल चाल डिक्क्या. हां, तर हे आपलं स्टोरेज आहे बोधाचं. हां, इथं इथं भरती टाकायची बाकी आहे. पंधरा सोळा ट्रिपा इथं टाकायच्या, एक दहा बारा ट्रिपा इकडे टाकायच्या. बरंच काम बाकी आहे अजून. हे बघा, पत्रा वगैरे एकदम ओकेमध्ये पडलेलं आहे, आता टेन्शन नाही काही. जाळी येऊन पडलेली, जाळी मारायची, आड्या बांबू आणायचे, आडुळे आणायचे, ते बी बाकी आहे. चलो, इकडल्या साईडनं जसे की पलीकडून छड्या मारल्या तशा इकून बी मारायच्या, ते बाकी आहे. बाकी सगळं काम ओकेमध्ये निपटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. रिंग ह्या इथं थोडीशी हे झाली, पण नो प्रॉब्लेम, तिची काही गरज बी नव्हती रिंग मारायची, पण मारली आपण नाही म्हणून. बाकी बघू शकता तुम्ही, आता सध्या तर सगळा पसारा आहे, पण होईल, मशीन वगैरे सगळं इथंच आहे. आणि आपला लाडके भाई रंधे भैया इकडं आहे. आपल्या फार्मवरती अजून बकरी बसवायची आहे, ती बकरी बनवायचं काम चालू आहे. झालं की दाख दाखवणार मी फार्मवरती बकरी कशी बसवणार कशी नाही ती. बोकड कितीला विकला तर मित्रांनो, आज होता सोमवारचा फुलंब्री तालुक्यातला वडोदचा बाजार. आपल्या घरापासून जवळपास नव्वद किलोमीटर समजा, पंच्याऐंशी ते नव्वद किलोमीटर असेल. तिथं आपण बोकड आणि तीन शेळ्या नेल्या होत्या. बोकड मित्रांनो आपला चाळीस हजार रुपयामध्ये विकलेला आहे. आणि शेळ्या दिल्या काही कटिंगच्या शे शेळ्या होत्या, ज्या की आपण ग्राहकाला देत नाही. जे शेळी खराब असली, आता त्या दिवाळीपासून ज्या गाड्या चालू होत्या त्याच्यामधल्या उरेल शेळ्या होत्या दोन चार, तर त्या आपण आतापर्यंत जेवढं आपल्याकडून होईल तोपर्यंत आपण त्यांना सांभाळलं. बाबा दो दोन चार महिने जास्त जगतील, त्यांच्यापासून काही फायदा नव्हता पण सांभाळल्या. पण आता पाऊस पडला, आता जरा तकलीफ व्हायला लागली, तर मग आता देऊन टाकल्या. तर कटिंगच्या शेळ्या बी दिल्या आणि एक बोकड दिला आपला चाळीस हजार रुपयाला. चांगलं मार्केट आलं सकाळच्या टप्प्यामध्ये, चांगले पैसे होऊन गेले. बाकी बघू शकता शंकरभाई सुधारतोय आता, दोन चार दिवसापासून लगातार त्याला खुराक वगैरे चालू आहे, हिरवा चारा चालू झाला आता, तर झाला आता सुधरू राहिला दमादमाना. तुम्हाला दोनच महिन्यामध्ये बघा आपलं वासरू कसं होईल ते. ऐ एकदम वस्तू आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क अजिबात करू नका, कारण विक्रीसाठी अजिबात नाही आहे. फक्त तुम्हाला दाखवतो मी. शंकर्या फक्त एकच रोग इतका बेकार आहे, येसनीला अजिबात हात लावून देत नाही, गोचिडं झाल्यावर औषध मारून देत नाही, बाकी काही अडचण नाही. चलो बस, वासरू कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. बोकड दिलेला आहे चाळीस हजाराला. आणि बघूयात आता. शेळ्या दिल्या मित्रांनो साडेतेरा हजार रुपयानं शेळ्या दिल्या. बंडल खिसे में पडा हुआ आहे. आता बँकमध्ये जायचं, टाकून द्यायची, ऑनलाईन करून घ्यायची, कारण काळ लई बेकार आहे. असू द्या, ठीक आहे. बाकीचे तर ऑनलाईनच येईल, थोडेसे कॅश होते ते फक्त व्हिडिओमध्ये दाखवायपुरते तुम्हाला दाखवले. बघू शकता हा डॉन, याला काय करावं. त्याच्यानंतर आपला फार्म, सगळं काही व्ह्यूज ओके. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून मित्रांनो तुमच्यासाठी काही प्रश्न आहेत ते जरा ऐकून घ्या. आपल्याला बनवायचे आहे मित्रांनो गव्हाणी. आपल्याकडे दोन पद्धतीच्या टाक्या आहे, टाक्या तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीनं बनवायला पाहिजे मला सांगा. टाक्या दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, ही टाकी आहे, लोखंडी टाकी आपण आणलेली आहे शाखा खायला या. लोखंड टाकी आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, चार पाच आहे. आणि जी फायबरची टाकी आहे त्यासुद्धा चार पाच आहेत. तर तुमच्या म्हणण्यानुसार मला सांगा कशा पद्धतीनं बनवायला पाहिजे, लोखंडी बनवायच्या का निळ्या टाकीच्या फायबरच्या बनवायच्या, किंवा मग आता ठीक आहे समजा ते बी सांगा. आणि दुसरी गोष्ट ज्याला अनुभव असेल ते सांगा, याच्यातून अर्धी करायला पाहिजे का याचे तीन हिस्से करायला पाहिजे, एक असा आणि दोन असे, तीन हिस्से करायला पाहिजे का दोनच हिस्से करायला पाहिजे ते बी सांगा. माझ माझं असं म्हणणं आहे की याचे दोन हिस्से करायचे डायरेक्ट आणि एक गावान बनवायची, अशा तीन चार गावांनी बनवायच्या, दोन तीन दोन पिल्लांसाठी आणि दोन मोठ्या शेळ्यांसाठी, चार पाच टाक्यांच्या, असा माझा प्लॅन आहे. पण तुमचे जर काही अनुभव असेल तर नक्की सांगा मला. अँगल वगैरे येऊन पडेल तुम्हाला दिसत असेल, हे बघा अँगल येऊन पडेल. त्याच्यानंतर हे बघू शकता रिंग रिंग ओतून झालेली आहे, ओकेमध्ये काम झालं. वाळू वगैरे आता उरली तर याचा आता इथं रूम काढायची एक मस्तपैकी, आपला एक ऑफिस होणार इथं स्पेशल, हे होणार, एक रूम करणार मी माझ्यासाठी स्वतःसाठी स्पेशल यूट्यूबसाठी. त्याच्यावर एक वेगळं चॅनल आहे आपलं, त्या चॅनलवर एक मस्त मस्त रिव्ह्यू व्हिडिओ घेऊन येणार आपण. त्याच्यासाठी एक रूम बी बनवायची आपली स्पेशल, तर लक्ष असू द्या. तर आज जवळपास विक्री झालेली आहे आपली त्र्याण्णव हजार रुपयाच्या आसपासची विक्री झालेली आहे.
चलो मित्रांनो, हे बघू शकता सुंदरी अजिबात चालता येत नव्हतं. आज आता सकाळी शेळ्यांमध्ये चरून आली, आता ओके झाली एकदम, चालती. पण सकाळी सकाळी चरून आली, म्हणलं दुपारून नको हाल होईन, तर मग नाही, फुल पोट भरून झालं होतं. हा डॉन याला भगुन्यात घमेल्यात टाकलं तर ते आधी सांडून देतो आणि मग खालचं खातो, अशी याची खोड आहे. पण असू द्या, होईल सुधरल आता पानकळ्यात. बकासूर नाव आहे याचं. मित्रांनो, कबूतरच्या जोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत, बघू शकता. जर तुम्हाला पिल्लांच्या जोड्या लागत असेल नवीन एकदम नवटावान, तर पिल्लं बी भेटन. जर मोठे जोडे लागत असेल ना, समजा बघू शकता तुम्ही, हा नर आहे, हा तर नाही द्यायचा आपल्याला. ही मादी आहे त्याचीवाली, ही मादी आहे, ह्यो एक नर आहे, ही नर मादी आहे. असे बरेचसे कबूतर आता विक्रीसाठी उपलब्ध आहेत आपल्याकडं. जर कोणाला पाहिजे असेल कबूतर तर नक्की संपर्क करा, कबूतर तुम्हाला भेटून जातील. हे बघू शकता इकडं, इथं तर पिल्लं असेल एखाद्या वेळेस. हां, हे बघू शकता. ए चल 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 सगुना. ही मित्रांनो मी सगळ्यात सुरुवातीला विकत आणलेली दोनशे रुपयाची मादी आहे. त्याच्यानंतर तिला चारशे पाचशे रुपयापर्यंत सिंगलला मागितलं, पण आपण दिली नाही, कारण खूप छान आहे. आज अजून द झाडून काढायचं बाकी आहे सकाळचा वेळ इथं. सकाळचा म्हणजे बराच टाईम झाला, आता दुपारच झाली, बारा वाजले. पण ठीक आहे, घरी कोण नाही तर आपला आरामशीर झाडून घेऊ आता. हे बघू शकता मस्त गुटरातात. आता पावसाळ्यामुळं आपल्याला हे शेड इथून हलवायचं, त्याच्यामुळं मला जरा खोपे कमी करायचे आहे. तर शंभर टक्के कबूतर खरेदी करण्यासाठी संपर्क करा. बघू शकता नखरा जबरदस्त जोडा. किमतीचं मोबाईलवर बोलून घेऊ, जास्त कमी घेतले तर व्यवस्थित रेटमध्ये देऊन टाकू. सिंगल घ्यायची तर त्या हिशोबानं बोलू, काही अडचण नाही मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all.